नमस्कार, तर आज आपण खुसखुशीत रसरशीत पाकातले चिरोटे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे चिरोटे अगदी जिभेवर टाकताच विरघळतात, एवढे खुसखुशीत बनवून तयार होतात. बघितलं, हा चिरोटा आत्ताच बनवला आहे बरं का, पण पाक एकदम आतपर्यंत गेलाय आणि खूप छान असा खुसखुशीत बनवून तयार झालाय. चला तर मग वेळ न घालवता हा खुसखुशीत चिरोटा कसा बनवायचा ते पाहूयात.
तर चिरोटे बनवण्यासाठी कोणत्याही वाटी किंवा कपाच्या साहाय्याने आपण मेजरमेंट घेऊ शकतो. तर इथं मी एका कपाच्या साहाय्याने साधारणतः दीड कप इतका मैदा घेतला आहे. वजनी अडीचशे ग्रॅम इतका आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी दोन मोठे चमचे भरून तूप घेतलं आहे, ते कडकडीत असं गरम करून घेतलं आहे आणि आपल्या मैद्याच्या पिठामध्ये ते मोहन टाकून व्यवस्थित असं चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याला हातानं एक ते दोन मिनटं व्यवस्थित पिठाला आपण चोळून चोळून असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ते तुपाचं मोहन आहे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे, त्याच्यामुळे चिरोटे छान असे खुसखुशीत बनवून तयार होतात. आता बघू शकता असा पिठाचा पुडका तयार होतोय. पीठ आपलं छान असं तयार झालंय. आता ज्या कपानं मैदा घेतला होता ते पाऊण कप इतकं मी पाणी घेतलंय, ते थोडं थोडं टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट मळायचं नाही किंवा जास्त सैल पण मळायचं नाही, थोडं थोडं पण पाणी टाकून पटकन असं ते पीठ मळून घ्यायचं आहे. त्याला जास्त वेळ घोळत बसायचं नाही. जेवढं पाणी घेतलं होतं तेवढं सगळं पाणी लागलंय आणि त्यानं हे इथं मी पीठ मळून घेतलंय. आता त्याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत आपण चिरोट्यासाठी लागणारा पाक करून घेऊया. ज्या कपानं आपण मैदा घेतला होता तो एक कपभर साखर आणि पाऊण कप इतकं पाणी टाकून त्याला एक ते दोन मिनटं आपण उलातण्यानं मीडियम गॅसवरती छान असं साखर वितळून घ्यायची. आता इथं मी पाच सात केसर टाकते त्याच्यामध्ये. केसर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर तुम्ही टाकू शकता, नसतील तर नाही टाकले तरी काही नाही.
हा पाक दोन ते तीन मिनटं छान असा शिजवून घ्यायचा आहे आणि एक तार एक तार सुटायला लागली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पाक तयार आहे. जास्त त्याला घट्ट पाक करत बसायचं नाही आणि याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. पाक थंड होतोय तोपर्यंत चिरोटे करून घेऊ. चिरोट्यासाठी लागणारा साठा बनवण्यासाठी इथं दोन चमचे मैद्यामध्ये दोन चमचे इतकं तूप टाकले आणि व्यवस्थित हातानं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुपाच्या जागेवर तेल वापरलं तरी चालेल. आता मैदा पण छान असा भिजलाय. आता आपण त्याचे चिरोटे करून घेऊया. तर चिरोटे बनवण्यासाठी जसे चपाती लाटण्यासाठी गोळे करून घेतो तसे गोळे करून घेतलेत आणि पळपुटावर पातळ असे आपल्याला
पोळ्या करून घ्यायच्यात, चपात्या करून घ्यायच्यात. चपाती जशी आपण लाटतो तशा पद्धतीनेच आपण इथं सगळ्या उंड्यांच्या चपात्या लाटून घेणार आहोत. पातळशीर लाटून घ्यायचे, जास्त जाडही ठेवायचं नाही. अशा प्रकारे मी सगळ्या चपात्या इथं लाटून घेतल्यात. आपण नॉर्मल चपाती जशी लाटतो तशा प्रकारेच आपल्याला सगळं लाटून घ्यायचं आहे. आता सगळ्या चपात्या लाटून एकावर एक ठेवून दिल्यात. आता काय करायचं आहे, पळपुटावरती एक चपाती टाकायची. आपण जो साठा बनवला होता मैद्याचा आणि तुपाचा, त्याच्या तो आपण त्या चपातीवरती व्यवस्थित चारी बाजूनं लावून घ्यायचा आहे. सगळ्या कडांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. साठा लावल्यामुळं काय होतं, चिरोटे छान असे खुसखुशीत बनवून तयार होतात. एका बाजूला साठा व्यवस्थित लावून गेला की त्याच्यावरतीच आपण दुसरी चपाती टाकून घ्यायची आणि व्यवस्थित त्याला ओढून ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर सुद्धा आपल्याला हातानं साठा लावून घ्यायचा आहे. दुसऱ्या चपातीला पण व्यवस्थित चारी बाजूनं साठा लावून घेतला की त्याच्यामध्ये ला असणारी हवा दाबून हाताच्या साहाय्याने दाबून एकावर एक पोळी बसवून घ्यायची आणि त्याच्यावर पण आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. साठा व्यवस्थित लावल्यामुळे काय होतं, चिरोटे खूप खुसखुशीत बनवून तयार होतात. आणि त्याच्यावर थोडासा मैदा भुरभुरायचा आहे आणि हातानं त्याला झाडून द्यायचं आहे.
याला लाटण्यानं अजिबात लाटायचे नाही. आता त्याचा आपण गोल गोल फिरवून रोल तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे रोल तयार करून घ्यायचा आहे. ह्याला हातानं जास्त प्रेस करायचे नाहीत, नाहीतर चिरोट्याला पडदे सुटत नाहीत. आता चाकून तुम्हाला जसे चिरोटे बनवायचे त्या साईजमध्ये, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, ह्या साईजमध्ये चिरोट्याचे उंडे कापून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता मी तुम्हाला एक चिरोटा बनवून दाखवते. पळपुटावर ठेवून त्याला प्रेस करून फक्त एक ह्या बाजूनं एकदा लाटण्यानं आणि उभ्या बाजूनं एकदा लाटण्यानं फिरवून अशा प्रकारे सगळे चिरोटे बनवून घेऊयात आणि त्याला मध्यम कडक तेलात छान असं खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि दोन्ही बाजूनं आलटून पलटून छान असे खुरपूस खरपूस कलरमध्ये चिरोटे तळून घेऊयात.
दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आलटून पलटून चिरोट्यांना पण छान असा कलर आला आहे, गोल्डन कलर आलेला आहे. आता त्याला एका चाळणी चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे अतिरिक्त तेल राहिलेलं असतं ते चाळणीमधून खाली निघून जाईल. अशाच प्रकारे सगळे चिरोटे आपण तळून घेऊयात. राहिलेले पण सगळे चिरोटे मी तळून घेतले. इथं बघू शकता किती छान असे चिरोटे बनवून तयार झालेत. पाक पण आता कोमट झालाय. आता पाकामध्ये चिरोटे टाकूयात आणि गॅस चालू करून त्याला एखादा मिनटं पाकामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे पाक पूर्णपणे आतमध्ये घुसला जातो आणि चिरोटे छान असे रसरशीत बनवून तयार होतात. थोडे थोडे करून चिरोटे टाकून पाकामधून काढायचे. सगळे चिरोटे एकदम टाकायचे नाहीत, नाहीतर चिरोटे तुटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे मी एक बॅच चिरोट्याची पाकामधनं काढून काढून घेते आणि राहिलेले चिरोटे पण पाकामध्ये टाकून काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे चिरोटे मी पाकामधनं काढलेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती ओलं खोबरं खेचू शकता, ते पण चवीला खूप छान लागतं. बघितलं किती सोपी रेसिपी आहे, पटकन रसरशीत असे खुसखुशीत चिरोटे बनवून तयार होतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि दिवाळीचे अजून नवनवीन व्हिडिओ चॅनेलवरती उपलब्ध आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.